हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार सिद्ध कला आज एक दुसरा प्रश्न असा होता गेल्या चार दिवसांपासून सातारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमंत संजूराजे यांच्या घरावर आयकर विभागाची धडपडली त्यांची जी प्रक्रिया झाले तर काही कार्यकर्ते किंवा सोशल मीडियावर असंही जाते की आपण म्हणजे राजकीय दृश्यापोटी आमदार बदलल्यानंतर हे सुरू झाले त्याबाबत आपण काय सांगाल त्याच्यामध्ये माझ्या आमदारांनी वक्तव्य केलं होतं राजकीय ही झाली आमचं नेतृत्व तालुक्याचं जे नेतृत्व आहे कधीच पहिल्यापासून आजपर्यंत कधीच अशी कारवाई किंवा असं व्यक्ति काम करण्याचं कधीच काम केलेलं नाही कारण जी कारवाई त्यांच्यावर झाली ती कारवाई माझ्या भावावर पण अगोदर आहे मागच्या महिन्यामध्ये पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांना सुद्धा चार कोटी रुपये दंड आला पण आम्ही त्याचं कधी भांडवल केलं नाही आम्ही कुठं म लोकं बोकोळा नाही तालुक्यातले त्यांना सांगत बसतो नाही की असं असं झालेलं राजकारणाचा बदलले राजकारणासाठी आपण त्याच्यावर ते राजकारणाचा भाग म्हणून ती कारवाई झाली ते आपण कधी सांगत बसतो नाही जे आहे इन्कम टॅक्स अधिकारी असतील इन्कम टॅक्सचा जो विभाग असेल तो, तो काय जो चुका असेल त्या चुकीवरती काम करत असतो आणि त्याच्यामुळं त्याचं भांडवल राजकारणासाठी करणं काही योग्य नाही आम ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचं वक्तव्य चालू आहे लोकांना भावनिक करायचं काम चालू आहे माझ्या तालुक्यातल्या नेत्यांना माझ्या अंदाला मी एवढंच सांगितलं भूमी काय करू नका जी काय कारवाई होईल ज्यांना ज्याला कळ नाही त्याला डर कशा कशासाठी लोकांना तुम्ही जाणून ब आमच्या नेतृत्वाचं नाव तुम्ही खराब करायचं काम झालं खासदार साहेबांनी एक कारवाई केली त्यांनीच हे केलं इलेक्शनला असं झालं ते हे झालं ते झालं असा विषय काढून लोकांना भवनी करायचं तर हे त्यांनी सोडून द्यावं त्यांनी पराभव झाला आहे तो मोठ्या मनाने स्वीकारावा आणि मग त्या प्रवेश कुठं करायला गेले म्हणून प्रवेश होऊ नये म्हणून खासदारांनी अशा पद्धतीची कारवाई केली असं मी सांगण्यात आलं तर तसं तस काय नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते अच्छा पवारसाहेब असतील त्यांनी तो निर्णय वारंवार आपल्याला सगळ्यांना सांगितलेला आहे तालुक्यामध्ये काम करत असताना तालुक्याचे आमचे नेते असतील शिवूपराजे खर्डेकर असतील जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब थोरसकर असतील आमचे जिल्ह्याचे मंत्री मकरंद पाटील साहेब असतील नितीन काका असतील हे तालुक्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आम्ही का, का, काम करणारी टीम सर्व आहे चांगल्या पद्धतीने आमचं काम चालू आहे मी जे आमचं नेतृत्व निर्णय घेतले कुणाला घ्यायचं आहे कुणाला नाही घ्यायचं त्यांनी वारंवार सांगितलेलं कारण त्याने आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे आमचे तटकर साहेबांनी सुद्धा आता परवास मुलाखतीमध्ये व्यक्त केलं की आम्ही या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना ने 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 एकत्र करून कुणाला घ्यायचं आणि घ्यायचं नाही हे आम्ही ठरवणार आहे त्याच्यामुळं कोण येणार कोण जाणार आता मी प्रत्येक मिटिंगला असतो कुणाशी काय बोलणं होतं होत नाही मला सगळं माहिती आहे एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल आपण चुकीचं म्हणजे त्यांना बोलणं बरोबर दिसत नाही पण मला प्रत्यक्ष मी पाहणी करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की निश्चित आदित्यदा पवार साहेब पार्टीचं जन ज्यांना पहिलं तर चिकी एकूण आदित्यदा साहेब पवारसाहेबांनी त्यांनी ते स्वीकारलं आहे दुसऱ्या पार्टीत दिली ते त्यांना तसे स्वीकारतील असं एवढं एवढं सोपं काम नाही आणि जे आमचं नेतृत्वाखाली मी काम करतो तालुक्यामध्ये जो राज्यामध्ये आदिल पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो पक्ष वाढवणं संघटना वाढवणं हे आमचं माझंही काम आहे मी त्या पद्धतीने काम पण चालू केलं आहे तालुक्यामध्ये पूर्वी कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बोर्ड लागला नव्हता कार्यालय नव्हतं तुम्ही तीस वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर कधीच त्या तालुक्यामध्ये असं भव्य कार्यालय नव्हतं मी आता मोठं कार्यालय सोळाशे स्क्वेअर फूटमध्ये कार्यालय उभं करतोय माझ्याबरोबर माझे तालुका अध्यक्ष स्वरूपाचे खरे कसे आहेत आम्ही दोघं मिळून तालुक्यामध्ये संघटना वाढवण्याचा निश्चितपणे आम्ही काम करतो संघटना चांगली वाढली जाईल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसुद्धा चांगल्या पद्धतीनं तालुक्यात आपलं भोजन निर्माण करेल त्याचबरोबर आमचं भाजपचं नेतृत्व आमच्याबरोबर आहे राज्यामध्ये सरकार युतीचं सरकार आहे चांगलं गतिमान सरकार आहे विकास काम करत असताना तालुक्यामध्ये दोघांना आम्ही सगळे एकत्र आहोत एकनाथ शिंदेसाहेबांची पार्टी असं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली रणजित बरेमध्ये काम करत असते आणि मी अजितदा पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो तालुक्यामध्ये त्यामुळे विकास कामासाठी आणि सगळे एकत्र येऊ तालुक्याचा कसा विकास होईल तालुक्याचं कसं बदल होईल आताच जाताना नाही म्हणून तालुक्यात वेगवेगळ्या योजना आपण मंजूर करून आणस कामात मंजूर करून आणले आहेत म्हणजे दहा आणि चौदा चौदा पंधरा कोटी तर त्या दोन तीन दिवसात आम्हाला बरोबर मंजुरी पण मिळाली नंतर एस टीचं काम आपण दादाने सांगितल्याप्रमाणे एस टी बसचं सुद्धा काम लवकर घेतो नेरा देवदरचं काम लवकर अपल कोर्टचं काम लवकर रेल्वेचे प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने चालू आहेत हे असे विविध विकास कामावर चांगल्या पद्धतीनं करण्यास काम आपण ठरवलेलं आहे त्यामुळं कोण काय म्हणत आहे फक्त त्यांनी एवढंच लक्षात ठेवा आमच्या नेतृत्वाबद्दल दादांच्याबद्दल काय बोलू नाही जो काय निर्णय आणि असं त्यांचं नुकसान व्हावं हे आमची मुळीच

विनोद खाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी तेव्हा आदत सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद खाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जानुबाई, जानुबाई। जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल बहत्तर अठराशे अठराशे अठ्याण्णव ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे शिव पार्वती होलसेल साडी डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटी मध्ये आपणास मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच शिव पार्वती होलसेल डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटण संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास